नांदेडकर, आपण पाहू शकता आसना नदीला पूर आलेला आहे. गेल्या शेतकऱ्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, सोयाबीन प्रमुखपणे पीक आहे. गेल्या गेल्या अनेक वर्षापासून इथं पाणी असंच जेव्हा पूर येते तेव्हा की लोकांचं, शेतकऱ्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. काय सर, बोला सर, सकाळपासून आज बंदोबस्त लावलेला आहे, मोठ्या प्रमाणात पाण्याचं हे होत आहे.
कालपासून पाऊस चांगला पडत आहे आणि प्रशासनानं सुद्धा अलर्ट दिलं होतं की पाण्याचं प्रमाण वाढणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही सकाळी 5:30 वाजल्या, 5 वाजल्यापासून इथं आसना नदीतून पाणी वाहत आहे अशी माहिती पोलीस पाटील किंवा आम्ही अगोदरच यापूर्वी मेसेज दिला होता की संबंधित गावाचे जे पोलीस पाटील आहेत त्यांनी जे गाव नदीकाठी आहेत त्यांना सतर्क करावं आणि सुरक्षा दृष्टिकोनातून उपाययोजना करावी. जशी आम्हाला माहिती मिळाली तशी आम्ही दोन्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी भाग्यनगर आणि लिमगाव व पोलीस कर्मचारी, संबंधित पोलीस पाटील व तसे महसूललासुद्धा माहिती दिली. आणि आमचे जे पोलीस अधीक्षक साहेब आहेत त्यांचे आदेश सक्त आहेत की जे ठाणेदार आहेत किंवा गावातील जे जवळ गाव नदीकाठची गावं आहेत त्यांना सतर्क करावे आणि कोणता अनुचित प्रकार घडणार नाही, कोणी जीवितहानी होणार नाही याची काळजी घ्यावी. त्या अनुषंगाने आम्ही सकाळी 4:30-5 वाजल्यापासून बंदोबस्त लावला. पलीकडच्या तीरावरसुद्धा काही आमचे कर्मचारी अधिकारी आहेत आणि ते सुद्धा आम्ही स्वतः आलो व तसेच संबंधित प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी येऊन गेले पाहणी करून. तसे बॅरिकेड लावले. जे काही गावात पोलीस पाटील आहेत की जे ज्याला पोहणंसुद्धा येते नदीमध्ये, ते सुद्धा असे काही आम्ही कार्यकर्ते जे आहेत ते सुद्धा आम्ही ठेवलेले इथं आणि एक इथं बंदोबस्त लावलेला आहे की हा जो रस्ता आहे रहदारीचा जास्त आहे, नांदेडतून मालेगाव जाणारा व पुढे वसमत, संभाजीनगर, औंढा नागनाथ, तर त्या अनुषंगाने काही होणार नाही म्हणून आम्ही सतर्कता पूर्ण बाळगली आणि वरिष्ठसुद्धा याच्यावर लक्ष ठेवून आहेत की जेणेकरून काही होणार नाही. त्यामुळे एक तो बंदोबस्त लावलेला आहे. सध्या पाणी भरपूर आहे, 3 ते 3.5 फूट पाणी पुलावून आहे आणि दोन्ही साईडला बंदोबस्त आहे.
सर, शेतकऱ्यांचे काही आखाडे आहेत, काही जीवित आणि काही ढोरं वाहून गेले का काही?
तसे काही आतापर्यंत आम्ही माहिती घेतली तशी जीवितहानी झाली नाही आहे, जनावरांची काही माहिती प्राप्त झाली नाही आहे. ते संबंधित डिपार्टमेंटचे कर्मचारी अधिकारी आलेले आहेत आणि त्यांच्यासुद्धा ते तसे माहिती घेणं चालू आहे त्यांचं.
चालते. पाऊस चालू आहे का? आपण आपलं नाव काय आणि गावाचं नाव काय, प्रमुख पीक काय होतं आपल्या, नुकसान किती झालं?
माझे नाव कोंडीबा गंगाराम शेजुळे, मी चिखली इथला रहिवासी आहे. आमच्या इथले प्रमुख पीक सोयाबीन आणि कापूस. आमची चिखली इथली जमीन 350 एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. आमचं गाव नदीच्या काठेवर आहे.
किती नुकसान झालं आहे आतापर्यंत तुमचं शेतकरी?
आमचं 350 एकरचं नुकसान झालेलं असेल आमच्या चिखली गावात.
असं काही आखाडे किती?
हा, आखाडे हे भरपूर आहेत ना, जनावर हे भरपूर.
जनावरांचं काही नुकसान झालेलं आहे का काही?
हा, जनावराचे झाले दोन.
असं.
पाण्यामध्ये वाहून गेली जनावर.
किती जनावर कांदाचा आकडा असेल?
2-4 गेली असतील.
शासनाकडून काही मदत होती का?
आता मदत शासना काय मदत करणं, हर वेळेस आम्हाला आश्वासन राहतात मदत करू म्हणून, मदत कधी जनावरांच्या बाबतीत झाली नाही आम्हाला शासनाची.
बरोबर, चालते.
दादा, पुराच्या पाण्यामुळे किती नुकसान झालं आपलं काय?
पुराच्या पाण्यामुळे बहुतांश बरंचसं नुकसान झालेलं आहे. 5 एकर बघा ही माझी इथे जमीन आहे. त्यानंतर आमचे भागवत पाटील आहेत, त्या आमच्या बाजूला त्यांचे शेत आहे. अख्खं 2.5 एकर सोयाबीन माझं स्वतःचं पाण्यामध्ये आहे आणि 2.5 एकर जे चारा आहे ते सुद्धा गायाचा चारा आहे, ते सुद्धा पाण्याखाली आहे.
ओके. शासनाकडून काही नुकसान भरपाई?
शासनाकडून नुकसान भरपाई जेवढे आम्ही शेतकरी आहोत ते शासनाला विनंती करतो की जे काय आम्हाला मदत होईल त्वरित मदत करण्यात यावी.
ओके. दादा, किती नुकसान झालं शेतकऱ्यांचं? आपलं किती एकर शेत होतं?
माझं 10 एकर शेत आहे. आता 100% गेलेलं आहे. आता आमच्या शेतामध्ये कमीत कमी एक 9 ते 10 फूट पाणी आहे.
असं.
हो.
गेल्या अनेक वर्षापासून असंच नुकसान होत आहे. शासन कधी मदत करते का तुम्हाला?
शासन कधी करते कधी करीत नाही. गेल्या वर्षीचा विमा अजून आलेला नाही. या वर्षीचा विमा भरलेला आहे, मात्र ते ई पीक पाणीची साईटच चालत नाही.
काय काय होतं तुमच्या शेतामध्ये?
सोयाबीन आहे, मूग होता, ऊस होता.
असं. किती एकर आहे तुम्हाला शेत?
10 एकर.
6 एकर आहे का? ओके. बोला दादा, तुमची जमीन कुठं होती आणि पाण्याखाली गेली का तुमची जमीन?
तुमचं नाव सांगा पहिलं. पहिले तुमचं नाव सांगा.
माझं निलेश नामदेवराव देशमुख. माझी जमीन 2 एकर पाण्यामध्ये आहे.
काय काय होतं पीक, प्रमुख पीक?
सोयाबीन.
किती एकरमध्ये होतं सोयाबीन?
2 एकरमध्ये सोयाबीन आहे.
ह्याच्या अगोदर नुकसान झाल्यानंतर कधी भरपाई भेटली का?
भेटली, मात्र गेल्या वर्षीचं काय आलं नाही.
आलं नाहीत का? सोयाबीन कितीचं निघत होतं एका अंदाजात तुमचं?
एक 10 क्विंटल सोयाबीन एकरी होते.
आता पूर्णच नुकसान झालं समजा.
संपूर्ण 100% नुकसान झालं आहे.
चालतं.